नमस्कार मित्रांनो, नागपूरच्या थंडीमध्ये आज अचानक गरमी आली. याचं कारण अजित पवार राज्याचे उपमुख्यमंत्री नागपूरच्या अधिवेशनात उपस्थित न राहता अनरिचेबल झालेले आहेत. अजितदादा जेव्हा नाराज असतात तेव्हा ते अनरिचेबल होतात आणि अशी बातमी आहे की ते दिल्लीला गेलेले आहेत. कदाचित खाते वाटपाबद्दल त्यांची नाराजी असावी, जे काय असेल ते. पण चर्चेला उधाण यायचं कारण म्हणजे आज महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि शिवसेना उबाठा गटाचे प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी सपरिवार म्हणजे आपले आमदार पुत्र, हे स्वतः आमदार आहेत, आमदार पुत्र आदित्य ठाकरे, आमदार भाचे वरुण सरदेसाई ज्यांची ओळख परिवार मंत्री म्हणून होती महाविकास आघाडीच्या काळात, ते अनिल परब वगैरे या सगळ्या लोकांसकट राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. आणि केवळ देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली नाही तर विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांची तब्बल तीन वर्षांनी भेट घेतली. यावेळेला अचानक महाराष्ट्राच्या राजकारणाचा सुसंस्कृतपणा त्याची आठवण आली. ऐका आदित्य ठाकरे काय म्हणाले ते.
दोघांची म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी आणि आमच्या हाऊसचे अध्यक्ष राहुल नार्वेकरजी यांची भेट घेतली, शुभेच्छा तर दिलेल्या आहेत आणि सुसंस्कृत राजकारण हे पुढे चालवा, पुढची पाच वर्ष एकत्र काम करायचं आहे, महाराष्ट्राच्या हिताचं करायचं आहे, शुभेच्छा दिल्या. ईव्हीएम वर जो संशय आहे तो आहे आणि तो आम्ही बोलत राहू, कारण आपण पण देखील आपल्या माध्यमातून तो संशय अनेकदा लोकांसमोर आणलेला आहे. कुठच्या पद्धतीने मतदान झालं, शहात्तर लाख मतं कशी वाढली वगैरे हे सगळं आहे. पण दुसऱ्या बाजूला राजकीय पक्ष म्हणून आम्ही सगळ्यांनी महाराष्ट्रासाठी काम करावं, महाराष्ट्राच्या हिताचं काम करावं आणि शुभेच्छा दिल्या. आज आम्ही दोघांची म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस.
बघा, महाराष्ट्राच्या सुसंस्कृत राजकारणासाठी कोण बोलतंय म्हणजे सुसंस्कृत राष्ट्र राजकारण महाराष्ट्राचं, याची आठवण उद्धव ठाकरेंना आणि आदित्य ठाकरेंना व्हावी यामुळे लोकांना धक्का बसला. आणि त्याच्यात त्यांनी म्हटलं की आमचा एकमेकांचा असलेला विरोध असेल पण शेवटी महाराष्ट्राच्या हितासाठी आणि लोकांनी त्यांना निवडून दिलेलं आहे असं म्हणले. म्हणजे ई व्ही एमवर संशय आहेच पण लोकांनी भाजपाला महायुतीला निवडून दिलं आहे. आणि मला खरंच प्रश्न पडला की महाराष्ट्राच्या सुसंस्कृत राजकारणाबद्दल कोण बोलतंय? ते बोलतायत जे भर सभेमध्ये लोकांकडनं देवेंद्र फडणवीसांना टरबुजा म्हणून त्यांचं नाव वदवून घ्यायचे की कोणी केलं, टरबुजानी केलं का? बघा, मी म्हणत नाहीये, तुम्ही म्हणताय. म्हणजे हे अशा बायकीपणाचे धंदे राजकीय प्रचारसभांमध्ये केले जायचे.
एकतर तू राहशील नाही तर मी राहीन अशा प्रकारच्या राणा भीमदेवी थाटामध्ये आव्हानं देण्यात आली. स्वतःची अवस्था वीस जागांपुरती उरली आणि तीही मुख्यतः मनसेमुळे उरलेली, नाही तर वीस जागातल्या कदाचित सात आठ जागा आणखीन पडल्या असत्या. मग आता खरं तर स्वतःचा शब्द पूर्ण करायला हवा होता की तुम्ही जिंकलात, आम्ही हरलो, तर या निमित्ताने मी राजकीय संन्यास घेतो अशा प्रकारची घोषणा करायला होती. कोणत्याही स्वाभिमानी माणसानी ही गोष्ट केली असती, बाळासाहेबांच्या मुलांनी तर ही नक्कीच करायला हवी होती. पण पुन्हा जर लोचटासारखे, आणि मी हे लोचटासारखं अशासाठी म्हटलं की समजा निवडणुकांचे निकाल लागले आणि समजून जाऊया की ठीक आहे, निवडणुकांच्या प्रचारादरम्यान तलवारी उपसल्या जातात, आरोप केले जातात, भाषेची सभ्यता सौजन्य पाळलं जात नाही, समजून शकतो. पण एकदा निकाल लागल्यावर महायुतीचं अभिनंदन तर करायला होतं. मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस यांचा शपथविधी होत असताना तिथे उपस्थित राहून त्यांचं कौतुक तर करायला हवं होतं. तुम्ही जेव्हा देवेंद्र फडणवीसांच्या पाठीत खंजीर खुपसला आणि ज्यासोबत जाऊ नये अशा काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत तुम्ही आघाडी केलीत, महाविकास आघाडी नाव दिलं, स्वतः मुख्यमंत्री झालात, एका शिवसैनिकाला मुख्यमंत्री करायचं म्हणून तुम्ही हा दगाफटका केला तसं तुमचं म्हणणं आहे, पण एका शिवसैनिकाला म्हणजे स्वतःच मुख्यमंत्री झालात आणि त्याही वेळेला देवेंद्र फडणवीसांनी झालेला अपमान विसरून त्या शपथविधीला उपस्थिती लावली होती. त्यानंतर तुम्ही महत्त्वाचे कार्यक्रम असेल, मेट्रोचं उद्घाटन असेल, ज्याचं संपूर्ण श्रेय देवेंद्र फडणवीसांचं आहे, तुमचं श्रेय फक्त स्थगितीचं आहे, पण तरी देखील त्यांना तुम्ही बोलवलं नाहीत. का? तर बोलवायची गरज नाही, विरोधी पक्ष नेता असूनही तुम्ही बोलवलं नाहीत आणि तुम्हाला मात्र वीस जागा निवडून येऊन विरोधी पक्ष नेता व्हायचं आहे आणि विरोधी पक्ष नेतेपद मिळालं तरी ते आदित्य ठाकरेंना द्यायचं आहे. म्हणजे मला वाटत नाही दुसरा कोणता शिवसेनेचा आमदार विरोधी पक्ष नेता होईल. बरं ठीक आहे, विरोधी पक्ष नेता होण्याची इच्छा असली आणि त्याच्यासाठी ते सौजन्य, महाराष्ट्राची संस्कृती, महाराष्ट्रातलं सौजन्य वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आठवत असल्या समजू शकतो. पण जेव्हा विधानसभेच्या अध्यक्षपदाची निवडणूक होती आणि राहुल नार्वेकर यांच्या विरुद्ध कोणीही उमेदवार उभा केला नाही, खरं तिथे तुम्ही उमेदवार उभा करू शकला असतात की बेकायदेशीर अध्यक्ष म्हणून तुम्ही कायदेशीर नैतिकतेचा आव आणणं ठीक आहे, पण नैतिकतेच्या नावावर अध्यक्षपदाचा उमेदवार देऊ शकला असता, पण तुम्ही उमेदवार दिला नाहीत. नार्वेकरांचा विजय झाल्यावर त्यांचं स्वागत करायलाही तुम्ही सभागृहात गेला नाहीत. तिथे काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार गट, त्याचे नेते जयंत पाटील असतील, विजय वडेट्टीवार असतील, नाना पटोले असतील, अगदी जितेंद्र आव्हाड असतील, ते आपल्या भाषणातनं राहुल नार्वेकर यांचं कौतुक करत होते. कारण अध्यक्ष हा सभागृहाचा म्हणजे एका प्रकारे विधानसभेचे अध्यक्ष असतात, हे घटनात्मक पद आहे. पण तुम्ही त्यावेळेला कुठल्या तरी भंपक विषयावर बाहेर आंदोलन करत राहिलात आणि वर त्याच अध्यक्षांकडनं आपल्याला महाराष्ट्राच्या संस्कृतीचा दाखला देऊन, महाराष्ट्राच्या स काय राजकीय परंपरेचा दाखला देऊन विरोधी पक्षनेतेपद हवंय ही अपेक्षा करता, ही खरोखरच कीव आणण्यासारखी गोष्ट आहे. आता राहता राहिला प्रश्न हा सगळ्या माध्यमांनी उपस्थित केलेला की दोन दिग्गज नेत्यांची, म्हणजे एकशे बत्तीस आमदार असलेला आणि पाच आमदारांचं समर्थन मिळून एकशे सदतीस आमदार असलेला एक नेता, तो दिग्गज आहे समजू शकतो, कारण त्यांनी सलग तीन वेळेला शंभरच्या वर आमदार आपल्या नेतृत्वाखाली, पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली निवडून आणलेले आहेत. पण दुसरा नेता ज्याच्या जागा चौसष्ट का त्रेसष्टवरनं चोपन्न, छप्पन्न, छप्पनवरनं वीस अशा खाली घसरतात, तोही दिग्गज नेता. दोन दिग्गज नेत्यांच्या भेटीनी महाराष्ट्रात खळबळ, नवीन समीकरणं रचली जाणार का? अजितदादा नाराज असतील तर आम्ही यांना बरोबर घेणार का? म्हणजे लगेच आपले चहा बिस्किट पत्रकार कामाला लागले. हेडलाईन बघा, उद्धव ठाकरेंनी अचानक घेतली सी एम फडणवीसांची भेट, शिंदेना शह. हे अशा प्रकारच्या बातम्या पेरून स्वतःचं महत्त्व वाढवण्याचा हा केविलवाणा प्रयत्न आहे. आज महाराष्ट्राच्या विकासाची आठवण झाली, महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीची आठवण झाली, पण हे करतानाही म्हणजे हे करत असतानाही पत्रकार परिषद घेऊन निवडणूक आयोगावर अविश्वास व्यक्त करायचा आणि म्हणायचं की निवडणूक आयुक्तांचीही निवडणूक व्हायला पाहिजे. अरे आपण काय बोलतोय आपलं आपल्याला कळतंय का? निवडणूक आयुक्तांची जर निवड झाली आणि धरून चालला देशातल्या बहुमतांनी आणि महाराष्ट्रातल्या तर प्रचंड बहुमतांनी महायुतीला मतदान केलंय, देशात नरेंद्र मोदींना पंतप्रधान म्हणून बसवण्यासाठी देशातल्या जनतेने मतदान केलेलं आहे, जरी भाजपाच्या जागा कमी झाल्या असल्या तरी तरी त्याच धर्तीवर निवडणूक आयुक्त निवडले असते तर भाजपाचेच एखादे नेते निवडणूक आयुक्त झाले असते आणि मग तुम्ही काय केलं असतं? म्हणजे सनदी अधिकारी निवडणूक आयुक्त होतात, हा त्याची नेमणूक सर्वोच्च न्यायालयाने किंवा त्यांच्या न्यायाधीशांनी वगैरे करावी असं म्हटलं असतं तर मी समजू शकतो, म्हणजे तेही खरं योग्य नाही आहे, कारण ते काही सर्वोच्च न्यायालयाचा तो अधिकार नाही आहे, पण तरी सर्वोच्च न्यायालयाने ती नेमणूक करावी म्हटलं असतं समजू शकतो. पण निवडणूक आयुक्ताच्यासाठी निवडणूक व्हायला पाहिजे, मग त्याच्यात कोणी उभं राहायचं काय करायचं त्याबद्दल आपण नंतर बोलू. अशा प्रकारची वक्तव्य करायची सत्ताधारी पक्षाच्या विजयाबद्दल अजूनही संशय व्यक्त करायचा. हे मी अशासाठी सांगतोय की अगदी इंडिया आघाडीतल्या एका पाठोपाठ एक पक्षाने, याच्यामध्ये तृणमूल काँग्रेस असेल, बाकीचे पक्ष असतील, त्यांनी सगळ्यांनी ई व्ही एमबद्दलची आपली वक्तव्य मागे घेतलेली आहेत. अभिषेक बॅनर्जींनी तर स्पष्टपणे सांगितलं की मी निवडणूक प्रचाराचं काम करतो, मला तर याच्यामध्ये काही गैरप्रकार आढळले नाही, त्यांना जर आढळले असतील तर ते त्यांनी पुराव्यानिशी समोर आणावेत, नुसते आरोप करू नयेत. असं असताना आता ई व्ही एमवर संशय करणारे, संशय व्यक्त करणारे फक्त उबाठा सेना आणि काँग्रेस उरलेले आहेत. म्हणजे एकीकडे ई व्ही एमवर संशय व्यक्त करायचा आणि दुसरीकडे महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीचा दाखला देऊन आम्हाला विरोधी पक्षनेतेपद हवं अशी मागणीही करायची आणि वर त्याला मास्टर स्ट्रोक म्हणायचं का, तर कारण म्हणजे शिंदेंना शह दिला. भाजपाने जर मनात आणलं तर भाजप एकट्याच्या बळावर सरकार चालवू शकतो, पण हे मॅन्डेट जनतेने महायुतीला दिलेलं आहे. महायुतीमध्ये जागांसाठी, मंत्रिपदांसाठी रुसवे फुगवे होणं ही स्वाभाविक गोष्ट आहे, ते होणारच, पण त्याचा सरकारच्या कामावर परिणाम होणार नाही आहे. पण अशी संधी दिसली की लगेच इथे शिरून आपल्याला काही मिळतंय का याची जर चाचपणी उबाठा सेनेचे लोक करत असतील तर ती दुर्दैवाची गोष्ट आहे. देवेंद्र फडणवीस यांना सौजन्य आहे, त्यांनी ते सौजन्य कधीही सोडलं नव्हतं. त्यांच्या सौजन्याला त्यांचे अनेक समर्थक सद्गुण विकृती समजतात आणि त्यांनी कधीतरी खुनशी राजकारण, उघडपणे खुनशी राजकारण करावं अशी अपेक्षा व्यक्त करतात. पण एका विरोधी पक्षाच्या नेत्यांना भेटणं हा सौजन्याचा भाग झाला, त्याच्यातनं वाटेल ते अर्थ काढणं, त्याच्यातनं शह, नवीन समीकरणं, नवीन खेळी, ह्यांना झटका, ह्यांना धक्का अशा प्रकारच्या हेडलाईन तयार करणं हे हास्यास्पद आहे. आणि अशा प्रकारे भेटायला जाणं हे राजकीय असमंजसपणाचं, म्हणजे हे जर भेटायला जायचं होतं तर मुख्यमंत्रीपदाच्या शपथविधीला जायचं होतं, राहुल नार्वेकरांच्या निवडीच्या वेळेला अभिनंदन करायचं होतं आणि मग भेटायला जायचं होतं. स्वतः कोणतंही सौजन्य पाळायचं नाही आणि भाजपाकडनं सौजन्य पाळली जाण्याची अपेक्षा व्यक्त करायची, हे खरोखरच हास्यास्पद आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा हेच विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.